आणि ईबीसीची मर्यादा वाढवण्यावरनं श्रेयवादाचं राजकारण रंगलेलं असतानाच मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी शिवसेनेवर टीकास्त्र सोडलंय. हल्ली एसी ऑफिसमध्ये बसून सगळेच जण श्रेय घेतात आणि दुसऱ्या दिवशी सरकारवर टीका करतात, असा टोला आशिष शेलारांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. ईबीसीची मर्यादा वाढवल्यामुळे भाजपनं मुंबईतील रुईया कॉलेजमध्ये मिठाई वाटप केलं, त्यावेळी त्यांनी हे टीकास्त्र सोडलंय. दरम्यान आम्ही पाठपुरावा केल्यामुळेच ईबीसीची मर्यादा वाढवली अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती.
आजकाल काही लोकांचा स्वभाव हवेत काही घडलं तरी माझ्याचमुळे घडलं असं एसी केबिनमध्ये घरात बसून म्हणण्याची सवय आहे. त्यांच्यावर मी टिप्पणी करणार नाही, पण ह्या निर्णयाचं संपूर्ण श्रेय हे भारतीय जनता पक्षाचं आहे. ते घडलं ते माझ्यामुळे आणि मग दुसऱ्या दिवशी ह्याच्यासारखं नालायक सरकार नाही म्हणण्याची कोल्हेकुई वेगळी, असं करणाऱ्यांना जनता ओळखते.